Hi friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण सर्वांचे फेवरेट असे मऊ रसाळ गुलाबजामची रेसिपी बघणार आहोत. ही गुलाबजाम आपण खव्यापासून बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक सपाट वाटी खवा घेतलेला आहे. चिमूटभर वेलचीची पूड घेतलेली आहे. पाच सहा केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत. मैदा घेतलेला आहे. या सेम वाटीचा चौथा भाग मी मैदा घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. या सेम वाटीचे दीड वाटी मी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण खवा आणि मैदा छान मळून घेणार आहोत. इथे मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काही वापरणार नाही, पण आपले गुलाबजाम छान फुलून येण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. खवा आणि मैदाचे मिश्रण थोडेसे आता एकजीव झालेले आहे. आता मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. आपण एक खिसणी घ्यायची आहे आणि ह्या खिसणीतून हे सगळे मिश्रण आपल्याला खिसून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, आपला खवा आणि मैदा एकजीव तर होईलच, पण त्याबरोबरच त्याच्यामध्ये थोडीशी हवा भरली जाईल. जे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काम करतं तेच आपण हे खिसणी थ्रू करणार आहोत. या ट्रिकमुळे आपल्याला खवा मळण्यासाठी जास्त मेहनतही नाही घ्यावी लागत आणि जेव्हा आपण गोळे बनवू तेव्हा त्या गोळ्यांना चिरा नाही पडणार आणि तेलात गुलाबजाम फुटणारही नाही. सगळे मिश्रण आपण खिसणीतून काढलेले आहे. आता अगदी दोन मिनिटांसाठी आपण हा खवा मळून घेणार आहोत. गुलाबजामसाठी खवा तयार आहे की नाही यासाठी आणखी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे खवा मळताना जर आपल्या हाताला थोडंसं तेल लागत असेल किंवा गोळ्याला थोडंसं तेल सुटलं असेल तर हा खवा परफेक्ट गुलाबजामसाठी आता रेडी आहे. बघू शकता माझ्या हाताला तेल लागलेलं आहे, याचा अर्थ आपला खवा गुलाबजामसाठी तयार आहे. खवा आपला मळून झालेला आहे, पण गुलाबजाम तळण्याआधी आपण गुलाबजामसाठीचा पाक तयार करून घेऊ. यासाठी दीड वाटी साखर घ्यायची आहे आणि दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. गुलाबजामचा पाक हा पातळ असतो, त्यामुळे आपल्याला जास्त एकतारी पाक वगैरे काही करायचं नाहीये. फक्त हार्डली तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला पाक छान उकळून घ्यायचा आहे. चार मिनिटं मी पाक उकळलेला आहे. आता यामध्ये केशर काडी आणि वेलची घालून मी गॅस फ्लेम बंद करत आहे.
इथे मी एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला एक गोळा कसा करायचा दाखवते. अगदी प्रेस करून आपल्याला आधी सुरुवातीला गोळा तयार करायचा आहे आणि परत हात हलका सोडत आपल्याला गोल गोळा हा असा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गोळ्याला कुठेही चीर पडलेली नाही, अगदी सहज गोळा तयार झालेला आहे. हा गोळा तेलात फुटणारही नाही आणि आपले गुलाबजाम छान सॉफ्ट होणार. मला गोल गुलाबजाम आवडत नाहीत, त्यामुळे मी थोडेसे लांबुडते आकाराचे गुलाबजाम बनवणार आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल तसा शेप देऊ शकता. हे बघा, असे थोडेसे लांबुळते आकाराचे मी गुलाबजाम केलेले आहे. असेच बाकीचे पण आपण गोळे तयार करून घेऊ. तेल छान कडकडीत गरम झालेले होते. मी फ्लेम लो करून गुलाबजाम टाकलेले आहेत. गुलाबजाम लगेच हलवायला जायचे नाही, त्याला एक दोन मिनटं रेस्ट होऊन द्यायचं. जर तुम्ही लगेच हलवले तर गुलाबजाम फुटू शकतात. एक दोन ते तीन मिनटं गेल्यानंतरच तुम्ही गुलाबजामला हलवायचे आहे. एक दोन तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण गुलाबजाम हलवून घेऊ. जर तुम्ही कंटिन्युअस एक दोन मिनिटानंतर गुलाबजाम हलवले तर गुलाबजामला एकसारखा रंग येईल, दिसायलाही त्यामुळे गुलाबजाम खूप सुंदर दिसतात. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता बिना बेकिंग पावडर बिना बेकिंग सोडा आपले गुलाबजाम छान दुप्पट साईजचे झालेले आहेत, मस्त फुलून वर आलेले आहेत. आपल्या एका ट्रिकमुळे आपले गुलाबजाम सुंदर झालेले आहेत. आता आपण गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत गुलाबजाम तळून घेऊ. गॅस फ्लेम लो असू दे, हाय फ्लेमवर जर तळले तर वरून कलर छान येईल पण आतमध्ये खवा कच्चा राहील. तुम्ही बघू शकता छान एकसारखे कलरचे आपले गुलाबजाम तळलेले आहेत. आता आपण हे गुलाबजाम काढून घेऊ. मस्त कलर आलेला आहे. आपला पाक थोडासा कोमट आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गुलाबजाम टाकून देऊ. छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे आपले गुलाबजाम रेडी आहेत. एक दोन ते तीन तास आपण याला मुर मुरण्यासाठी ठेवू. पाक छान शोषून घेऊ द्यात. तुम्ही बघू शकता किती सुंदर गुलाबजाम तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, ही Gulaabjaam recipe नक्की ट्राय करा आणि मला कळवा तुमचे गुलाबजाम कसे झाले. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you.